नमस्कार मंडळी, तर माझ्याकडे थोडेसे हे ब्रेड उरले होते, तर मी काय केलं, ह्या ब्रेड आणि ह्या कच्च्या बटाट्यापासून एक छान असा चटपटीत पदार्थ बनवणार आहे. तर त्यासाठी मी सगळ्यात अगोदर ब्रेड हे हाताने असे बारीक करून घेतले आहे. आपल्याला त्याचा भुगा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हाताने हे बारीक करून घेते आहे. हा चटपटीत पदार्थ बनवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो. ब्रेडचा भुगा तयार करून झाला आहे. आता मी हा बटाटा याचं साल काढून हा किसणीनेच किसून घेते आहे. इथे मी छोटीच किसणी वापरली आहे, जर मोठी किसणी वापरली तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने हा किस तयार करून झाल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून हा धुवून घेणार आहोत. बटाटा कसा असाच ठेवला तर काळा पडतो, म्हणून अशा पद्धतीने आपण करून घेणार आहोत. यामध्ये बारीक कट केलेला कांदा मी एक वाटीभर घेतला आहे. एक मोठा कांदा मी येथे वापरला आहे. 2 चमचे मी तांदळाचे पीठ आणि 3 चमचे मी बेसन पीठ यामध्ये घालून घेते आहे. नंतर हा बटाटा आपण किसून घेतला होता तो यामध्ये घालून घेतला. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. नंतर आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर टाकली आहे आणि थोडासा ओवा क्रश करून यामध्ये घातला आहे. चवीनुसार मीठ आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून हे आपण चांगला मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी वापरायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे अगदी आपण भजी बनवतो की नाही तशा पद्धतीचे आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आपण कांदा भजी बनवतो की नाही त्यामध्ये आपण काही जास्त पाणी वापरत नाही, अशा पद्धतीनेच हे आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती तुम्ही तिखट खाता त्यानुसार तिखट घालायचं आहे. आता तेल गरम करून घेतलं आहे. छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला याचे भजी छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मस्त कुरकुरीत ही भजी तयार होते. अगदी कमी वेळात छान असा चटपटीत नाश्ता आपल्याला तयार करता येतो. आपल्या मुलांना मध्ये अधे भूक तर लागतच असते आणि आपण अशा पद्धतीने त्यांना पटकन होणारी भजी जर खायला दिली तर खूपच छान ही भजी चवीला लागतात. अगदी सॉसबरोबर तुम्ही खाल्ली तर ती चवीला खूप छान लागतात. मस्तपैकी गरमागरम ही भजी तयार झाली आहे. तुम्हाला एक भजी मी तोडून दाखवते. मस्त कुरकुरीत भजी आपली खाण्यासाठी तयार. तर ह्या भजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, कमेंट्स करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. आणि तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब नक्की करून घ्या.